नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gajab Marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे की आत्ताची जी बातमी आहे ती अतिशय आनंदाची बातमी आहे, ज्या की मुली ज्या आहेत, ज्या 12वी पास आहेत, ठीक आहे, त्यांच्यासाठी ज्या 12वी पास आहेत, ज्यांना पुढचे शिक्षण करायचे आहे, मोफत शिक्षण या ठिकाणी त्यांच्यासाठी आहे. तर ही बातमी जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणत असतो, तुम्हाला एवढं करायला काही अडचण नाही. तर जा मित्रांनो, खरंच खाली सबस्क्राईब बटन आहे त्याला क्लिक करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. यंदापासून राज्यातील मुलींना पदवीधरपर्यंतचे शिक्षण, उच्च शिक्षण जे आहे ते मोफत आहे. पहा, मुंबईमधून बातमी आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र आणि औषध निर्माणासाठी वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित 8 लाख रुपयांपर्यंत वार्षिक कौटुंबिक या ठिकाणं वार्षिक कौटुंबिक जे आहे या ठिकाणं पुढे पाहूया. वार्षिक कौटुंबिक उत्पादन असणाऱ्या इतर मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्तता केली आहे, म्हणजे फ्री आहे, 100% म्हणजेच फ्री झालेला आहे ते, ठीक आहे. अशी घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो की 2 लाख विद्यार्थिनींना मिळणार 100% शिष्यवृत्तीचा लाभ, ठीक आहे. अभियांत्रिकी व्यावसायिकसह वैद्यकीय अभ्यासक्रमाचा समावेश. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा वर्गाची नाराजगी लक्षात घेऊन यंदाच्या अर्थसंकल्पनात या घटनाकडे विशेष लक्ष दिलेले गेलेले आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही 12वी पास असाल तर खाली लिहा, म्हणजे तुम्ही 12वी आत्ता दिली असेल, 12वी पास आउट, तर तुम्ही खाली लिहा 12वी पास आहे, तर तुमच्यासाठी ही जी शिष्यवृत्ती आहे मोफत शिक्षणाची, ही तुम्हाला पदवीपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत तुम्हाला फ्रीमध्ये शिक्षण होणार आहे. पदवी म्हणजे डायरेक्ट डिग्री म्हणा किंवा मग फार्मसी वगैरे त्या साईडचे संपूर्ण शिक्षण तुमच्यासाठी फ्री आहे. ही एक आनंदाचीच बातमी आहे, त्यामुळे आनंद झालाच असेल तुम्हाला, त्यामुळे आनंद झाल्यापोटी चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.